नमस्कार, कथामृत चॅनलच्या माझ्या या श्रोत्यांनो, काल मी तुम्हाला सांगितलेलं होतं की आज मी शिळा सप्तमीची कहाणी सांगणार आहे. श्रावण महिना <clears throat> मुळातच कसं आहे बघा की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण प्रत्येक वस्तूचं, प्रत्येक वस्तू जी आहे म्हणजे बघा सूर्य आपल्याला प्रकाश देतो. अन्न तयार होण्यासाठी पिकांमध्ये पानांमध्ये हरितद्रव्य असतं, त्याच्यापासून अन्न तयार होण्यासाठी सूर्याचा प्रकाश हा अतिशय गरजेचा असतो, त्यामुळंच पिकं येतात. तर ह्या सूर्याचे आपण एक उपकार, आमच्यावर अनंत तुझे उपकार आहेत, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण रथसप्तमीला सूर्याची पूजा करतो. कोजागिरी पौर्णिमेला आपण चंद्राची पूजा करतो, त्याचे आभार मानतो, त्याच्याबद्दल कृतज्ञता मानतो, नाही का. वटपौर्णिमेला आपण वडाच्या झाडाची पूजा करतो, कारण वडाच्या झाडापासून आपल्याला ऑक्सिजन सर्वात जास्त मिळत असतो. असं निस निसर्गामध्ये ज्या काही वस्तू आहेत त्या प्रत्येकाच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करत असतो. त्यासाठी प्रत्येक काही दिवस असे नेमून दिलेले आहेत. तर जलदेवता ज्या आहेत, पाणी म्हणजे जीवन, तर ते तरी खूपच महत्त्वाचं आहे आपल्या आयुष्याबद्दल. आणि त्यासाठी बघा <clears throat> ही एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही शिळा सप्तमीच्या कहाणीमध्ये असं सांगितलेलं आहे. या कहाणीमध्ये जलदेवतेविषयी कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. अशी ही शिळा सप्तमी. नेमकं शिळा सप्तमी म्हणजे काय आपण पाहूया बरं का. <clears throat> तर हा श्रावण महिना सण उत्सवानी अगदी खूप छान भरलेला आहे. जसे थकलेल्या मनाला हा उभारी आणतो. श्रावणातले माहेरचे चार विरंगुळ्याचे दिवस बायकांच्या आयुष्यात फुलपाखरासारखा आनंद घेऊन येतात. साऱ्या सृष्टीला हा महिना नव बहर, नवचैतन्य देतो आणि सा सगळं शिवार हिरवगार झालेलं असतं. श्रावण कधी पिकात पाऊस होऊन नाचतो तर कधी तो इंद्रधनुष्य होऊन आभाळाचा मांडव सजवतो. संसाराला घाण्यासारखे झुंपलेल्या आणि काबाड कष्ट करणाऱ्या बाईच्या जगण्यातल्या वाटेवर श्रावण म्हणजे जणू सावलीचं ठिकाण. <clears throat> श्रावणातील सणावारांच्या धबाडग्यात ना तिचे कष्ट काही कमी होत नाहीत, पण तरी देखील तिला श्रावण हे एक विसाव्याचं ठिकाण वाटतं.
तर श्रावणातला पहिला सोमवार, पहिली मंगळागौर, नागपंचमी, यानंतर श्रावण षष्ठी आणि नंतर श्रावण महिन्यातील शुद्ध सप्तमी येते. श्रावण महिन्यातील शुद्ध सप्तमीला शीतळा सप्तमी किंवा शिळा सप्तमी असं म्हणतात. आणि हा जो सण आहे ना, तो सगळीकडं वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो. शिळा सप्तमीच्या अनेक कथा आहेत, परंतु एका कथेनुसार म्हणे की शिळा सप्तमी भाजली गेली होती, तेव्हापासून तिला सर्व शीतल म्हणजेच थंड करून दिलं जातं. अर्थात त्या दिवशी चूल पेटवत नाहीत, कारण या दिवशी शीतळा माता चुलीजवळ वावरत असतात अशी समजूत आहे. तर या दिवशी काय करतात बरं, तर आपण जे घरामध्ये चुलीवर, आता हल्ली चूल नाहीत वापरत, पण शेगडी आपली स्वयंपाकाची जी असते ना, गॅस शेगडी, तर <clears throat> ज्या जी चूल असती, जो गॅस असतो, त्याच्यावर आपण स्वयंपाक करतो आणि तो आपले उदरभरण करतो. त्यावेळेला ती खूप तापते. बघा, आपण स्वयंपाक केल्यानंतर गॅस तापलेला असतो ना, शेगडी, ती तिचा दाह होतो. आपणासाठी ती सतत हा त्रास सहन करत असते. मग तिच्याबद्दल कृतज्ञतेची भावना मानवाने एक दिवस तरी बाळगावी. म्हणून काय करायचं की त्या दिवशी ती पेटवायची नाही, चूल पेटवायची नाही. मग काय करायचं तर षष्टीलाच खाद्यपदार्थ तयार करून ठेवायचे आणि काय करायचं की सप्तमीला त्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आणि प्रसाद ग्रहण, तोच आपण प्रसाद ग्रहण करायचा. आणि ह्या दिवशी जलाशयांची पूजा करण्याची पण प्रथा प्रथा आहे बरं का, की त्यामुळे ह्या पूजेने काय होतं की मुलांना आजार होत नाही, त्यांच्यावरील संकट दूर होतात. या म्हणजे चुलीबद्दल प्रेम, आदराची भावना ठेवायची, चूल पेटवायची नाही, हे यामध्ये सांगितलेलं आहे. तर ही नेमकी शिळा सप्तमी म्हणजे काय आहे, की काय तिची नेमकी कथा काय, कारण काही कथा या आपल्याला माहीत नसतात बघा. हं? आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्यानं एक गाव वसवला, जवळ तळं बांधलं. काही केल्या पाणी लागेना. जलदेवतांची प्रार्थना केली, मग त्या प्रसन्न झाल्या. राजा, ए राजा, तुझ्या सुनेचा वडील वडील मुलगा बळी दे, पाणी लागेल. हे राजानं ऐकलं. राजा घरी आला. कसं आहे, राजा म्हणजेच राजाला एक नाव आहे बघा, अवनीपती. अवनीपती म्हणजे काय, तर अन्न, वस्त्र आणि निवारा जो योग्य तऱ्हेने आपल्या प्रजेला देऊ शकतो तोच खरा राजा. मग जर प्रजेचं हे पूर्ण होत नसेल, <clears throat> ज्या गरजा पूर्ण होत नसतील तर त्याला चैन पडत नाही, असा असणारा तो खरा राजा. तर हा राजा काय झालं की आपण तळं बांधले पण त्याला पाणी लागेना. मग राजानं काय सांगितलं की तुझ्या सुनेचा जो मुलगा आहे तो त्याला बळी दे. राजा घरी आला, मनी विचार केला, फार दुःखी झाला. पुष्कळ लोकांच्या जीवापेक्षा नातवाचा जीव अधिक नाही. पण ही गोष्ट घडते कशी, कारण हे घडणार कसं? सुनेच्या समोर आपण तिच्या मुलाचा बळी देऊ शकत नाही, कारण सून कबूल होणार नाही. सून कबूल कशी होईल बरे? त्यानं एक तोड काढली, सुनेला माहेरी पाठवलं आणि मुलगा ठेवून घेतला. सासऱ्यानं सांगितलं तसं मुल सुनेला आज्ञा केली की बाई तू माहेरी जा, तुझा मुलगा इथंच राहू दे. सून माहेरी गेली. <clears throat> इकडं राजानं चांगला दिवस पाहिला. मुलाला न्हाऊ माखू घातलं, जेऊ खाऊ घातलं, दागदागिने अंगावर घातले आणि एका पलंगावर निजवून तो पलंग तळ्यात नेऊन ठेवला. जलदेवता प्रसन्न झाल्या आणि तळ्याला महापूर आला. पुढं राजाची सून माहेराहून येऊ लागली. भावाला बरोबर घेतलं आणि मामांजींनी बांधलेलं तळं आलं. पाण्यानं ते तळं तिनं पाण्यानं भरलेलं पाहिलं आणि तिथं तिला श्रावण शुद्ध सप्तमी पडली. वशाची आठवण झाली. तो वसा काय, तर तळ्याच्या पाळी जावं, त्याची पूजा करावी, काकडीचं पान घ्यावं, दही भात आणि लोणचं वर घालावं, एक शिवराई सुपारी ठेवावी आणि भावाला वाण द्यावं, एक मुटकुळं तळ्यात टाकावं आणि जलदेवतेची प्रार्थना करावी. जय देवी आई माते, आमचे वंशी कोणी पाण्यात बुडाले असतील तर ते आम्हास परत मिळत.
याप्रमाणे तळ्यात उभं राहून तिनं त्या दिवशी प्रार्थना केल्यावर बळी दिलेला मुलगा पाय ओढू लागला. पाय कोण ओढतं म्हणून पाहू लागली. तिचा मुलगा तिच्या दृष्टीस पडला. तिनं कडेला घेतलं, कडेवर घेतलं त्याला. आश्चर्य करू लागली. सासरी येऊ लागली. <clears throat> राजाला कळलं, सून आपल्या वडील मुलासुद्धा वडील मुलाला घेऊन येत आहे. राजास आश्चर्य वाटलं. त्याने तिचे पाय धरले. तिला विचारलं, अगं अगं मुली, तुझा मुलगा आम्ही बळी दिला, तो परत कसा आला? मी शिळा सप्तमीचा वसा केला, तळ्यात वाण दिलं, जलदेवतांची प्रार्थना केली, मूल पुढं आलं, तसं उचलून कडेवर घेतलं. राजाला फार आनंद झाला. तिजवर अधिक ममता करू लागला. जशा तिला जलदेवता प्रसन्न झाल्या तशा तुम्हा आम्हा होवोत. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर शिळा सप्तमीची कहाणी अशी होती. ही कहाणी आपल्याला आवडली असल्यास, कहाणी तर पारंपरिकच आहे, पण आणखीन काही माहिती आम्ही थोडी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला आवडल्यास जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नमस्ते.